नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती माजलगाव या ठिकाणी 555 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 5900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5781 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी 870 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6275 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6067 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी 532 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 5995 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5772 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी 1400 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6150 रुपये क्विंटल, जाते लालतूर हरभरा. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी जाते बोल्ड हरभरा, जास्तीत दर आहे 8200 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चोपडा या ठिकाणी जाते बोल्ड हरभरा, जास्तीत दर आहे 8775 रुपये क्विंटल.